ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनेश्वर पाणीपुरवठा संस्थेच्या चेअरमनपदी राजेंद्र हेगाण्णा. अर्जुनवाड येथील श्री अर्जुनेश्वर पाणीपुरवठा मंडळीच्या चेअरमनपदी राजेंद्र हेगाण्णा व व्हाईस चेअरमनपदी सुभाष मगदुम यांची निवड करण्यात आली. या विशेष सभेच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक कार्यालयाचे सहाय्यक निरीक्षक PJ Meshram हे होते. श्री अर्जुनेश्वर पाणीपुरवठा मंडळी या संस्थेचे चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड मंगळवारी संस्थेच्या सभागृहात विशेष सभा घेऊन करण्यात आली. चेअरमन पदासाठी राजेंद्र हेगाण्णा तर व्हाईस चेअरमन पदासाठी सुभाष मगदुम यांनी अर्ज भरले. या दोघांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी मावळते चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर नूतन चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. त्यांच्या निवडीनंतर समर्थकांनी जल्लोष केला. यावेळी माजी चेअरमन रवींद्र सूर्यवंशी, माजी व्हाईस चेअरमन श्री शैल हेगाण्णा, शिवगोंडा पाटील, नागेश हेगाण्णा, सचिन सूर्यवंशी, राजेंद्र मगदुम, आकाताई काळे, मालुताई मगदुम, सचिव अरुण फडतारे, कर्मचारी विजय यादव, राजेंद्र गुरव तसेच सर्व सभासद व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगाण्णा, अर्जुनवाड.